याच्यामध्ये दिवस रात्र कष्ट करून शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन उन्हाळ्याच्या दिवसामध्ये दिवसा दुपारी 5-5, 6-6 किलोमीटर, 10-10 किलोमीटर जाऊन शेतकऱ्यांचे गड्डीत करणं, त्यांना समजून सांगणं, गावागावात परत संध्याकाळच्याला प्रबोधन करणं, हे सगळा प्रवास हा राहिलेला आहे. आणि त्याचं फलश्रुत, त्याचं फल म्हणू आपण त्याला, की सरांना मी आत्ताच त्यांचं जे काही सत्कार आहे, सत्कार आपली शेती आपली प्रयोगशाळा वतीने केलेला आहे. आणि त्यांना सर्वोच्च आपल्या भारताचे प्रथम नागरिक राष्ट्रपती आणि जलशक्ती मंत्री, केंद्रीय जलशक्ती मंत्री यांच्या हस्ते एका खास कार्यक्रमामध्ये जलताराला सन्मानित करण्यात आलं, पुरुषोत्तम वायाळ सरांना सन्मानित करण्यात आलं. आणि ती बाब ही त्यांच्यासाठी तर महत्त्वाची आहेच, पण आपल्यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे. कारण की आपल्यातला माणूस, आपल्यातला शेतकरी असणारा माणूस, शेतकरी पुत्र असणारा माणूस शेतकऱ्यांच्या काही अडीअडचणी जाणतो. आणि सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाया जर काय असेल तर सगळ्या अडचणीचा पायामध्ये पाणी, आणि जे पाणी आपल्याला या विहिरीमध्ये भरपूर भरलेलं दिसतंय, तर हे भरलेलं पाणी कसं आपल्या शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये आलं पाहिजे यासाठी काम करतो आणि त्यासाठी शोधला जातो हा जलतारा प्रकल्प. जलतारा प्रकल्प कसा करायचा, काय करायचा याचं तुम्हाला सगळं ज्ञान आहे. एक 4x4x6 आकाराचा जलतारा पीठ, हा जलतारा पीठ म्हणजे आपण जे पाणी वाहत येतं ते पाणी डायरेक्ट पृथ्वीमध्ये जमिनीमध्ये कसं जिरल आणि त्याची साठवणूक कशी होईल आणि ते FD स्वरूपात शेतकऱ्यांना नंतर कसं वापरता येईल याचं सविस्तर मार्गदर्शन आपल्या सरांनी भरपूर व्हिडिओमध्ये केलेलं आहे. तर तुमच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने मी सरांचं अभिनंदन करू इच्छितो की त्यांना भारताच्या सर्वोच्च स्थानाचा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि आपलंही फार अभिमान वाटतो, कारण की महाराष्ट्रामध्ये जलतारा प्रकल्प शोधला गेला, पण आता हा भारतामध्ये हा जलतारा प्रकल्प हा विस्तारणार आहे. कारण की 18 नोव्हेंबरला राष्ट्रपतीच्या हस्ते सरांचा सत्कार होतो आणि त्याच्यानंतर 28 तारखेला नोव्हेंबर 28 तारखेला पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या दूरदृष्टीमध्ये जे काही उद्दिष्ट साधले गेलेले आहेत त्या उद्दिष्टामध्ये भारतामध्ये विकसित भारत 2047मध्ये कसा असायला पाहिजे, त्याचं जे प्रमुख कारण आहे, आपण कृषीप्रधान देशामध्ये राहतो तर आपल्याला पाण्यावर चांगलं काम करावं लागलं आणि पाण्यावर चांगलं काम करण्यासाठी सरांना त्या दिवशी तिथं आमंत्रित करण्यात आलं आणि त्या आधारे आता भारतामध्ये सुद्धा आपल्याला जलतारा प्रकल्प शेतकऱ्यांसाठी आता खूप सोपा होईल आणि त्यासाठी काही मदत किंवा योजनासुद्धा सरकार आणेल. तर सर्वप्रथम मी सरांचे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो आणि सर धन्यवाद. जय गुरुदेव, रामराम.
धन्यवाद. जय गुरुदेव, राम राम.
जलतारा प्रकल्पाची सुरुवात आपण वाटूर फाट्यामध्ये केली आणि आज जलताराला सर्वोच्च स्थानी असं मान सन्मान सुद्धा मिळाला, त्याबद्दल आपल्याला काय सांगता येईल?
नाही दीपक भाऊ, कधी विचार केला नव्हता, पण उद्देश अत्यंत प्रामाणिक होता की माझा मायबाप शेतकरी जो शेती व्यवसाय सोडून हा निराशेमध्ये चाललेला आहे. परत तो शेती व्यवसाय हा समृद्धतेकडे नेण्यासाठी परमेश्वरानं, गुरुदेवांनी आपल्याला निवडलं आहे, आपण काहीतरी योगदान द्यावं. आणि या एका छोट्या विचारानं मी प्रेरित झालो आणि शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे. हे पाणी प्रचंड खोलवर गेलं आहे आणि ते हंगामी आलं आहे, म्हणून शेतीतले उत्पन्न हंगामी सुरू झालेत आणि मग शेतकरी हा कोलमडून पडला आहे. आणि मग मी 2012ला पाण्यावर काम करण्याचा प्रवास सुरू केला. नदी पुनरुज्जीवन कार्यक्रमामध्ये काम केलं, जलयुक्तमध्ये केलं, पाणलोटामध्ये केलं. आणि 2020ला असं वाटलं की अरे भारतात 1 लाख गावं येतं ज्यांची पाणी पातळी 1,000 फूट खोलावर गेली आहे. महाराष्ट्रात 28,000 गावं येतं, त्यांची पण पाणी पातळी अत्यंत खोलवर गेलेली आहे. आपण हा प्रवास असा जर करत गेलो तर कधी म्हणजे हे पूर्ण करू. आणि मग याच वेळी मला अमेरिकेतले आमचे मित्र म्हणून निंबोदरी भेटले आणि आम्ही जलताराचं संशोधन केलं. जलतारा ही एका वेळी हजारो गावामध्ये राबवणारी साधी सोपी पद्धत आहे की पावसाच्या पडणाऱ्या प्रत्येक पाण्याच्या थेंबाला त्याच एकरामध्ये एक शोष खड्डा करून दगड भरून त्या जमिनीच्या भूगर्भात नेऊन पाणी पातळी वाढवायचं एक तंत्र आहे. हे तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलं आहे, ज्याचे अगणित फायदे होतात. म्हणजे याची प्रक्रिया इतकी सिंपल आहे की प्रत्येक एकरमध्ये ज्या उताराला पाणी जाऊन साचतं त्या ठिकाणी आपण एक 5x5 किंवा 4x4 आणि 6 फूट खोलीचा शोष खड्डा करतो, त्याला दगडानं भरतो, आलेलं पाणी त्याच एकरामध्ये मुरवतो. असं गावभर प्रत्येक एकरामध्ये 1 किंवा 2 शोष खड्डे करणं आणि गावातलं 4 महिन्याच्या पावसाचा प्रत्येक थेंब जमिनीच्या भूगर्भात नेऊन साठवणं. एका वर्षात अर्धी पाणी पातळी वाढायली, दुसऱ्या वर्षामध्ये पूर्ण पाणी पातळी वाढायला लागली. म्हणजे परत शेतकरी हा बागायतदार बनला, 2 पिकाहून 10 पिकावर गेला, हजारातून लाखात गेला. अतिवृष्टीमध्ये पाण्याचा निचरा व्हायला आहे, माती वाचायली, पिकं वाचायलेत, ओलावा टिकायला, जीवजंतू टिकायलेत, बांध फुटीचे भांडणं पण बंद झाले, असे सगळे लाभ झाले. आणि मग इथून संशोधित झालेला जलतारा प्रकल्प हा परतूर मंठा तालुक्यातल्या 200 गावामध्ये आम्ही राबवला. तुमच्या माध्यमातून याचे व्हिडिओ इतके मोठ्या प्रमाणावर प्रसारित झाले, याचं खरं श्रेय तुमचं आहे. आणि मग लोक स्वतः जलतारा करू लागले. आणि हे सगळं करत असताना लोकांच्या विश्वासात जलतारा का उतरला? कारण जलताराचे फायदे इतके लवकर लोकांना अनुभवायला मिळायला लागले की उदाहरणार्थ एखाद्या गावाच्या जवळ धरण असतं, त्या धरणाचं पाणी आणायला त्याला पाईपलाईन करावं लागते आणि हे सगळेजण नाही करू शकत, जो सक्षम आहे तो करू शकतो. पण जलतारा जर प्रत्येक शेतकऱ्यांनी केला तर पावसाचं पाणी त्याच्या शेतात मुरायला आणि त्याच्याच विहिरीतून बाहेर यायला लागलं, त्याचेच बोरवेल सुरू व्हायला लागले, तर पाणी पातळी वाढली, शेतकऱ्यांना तो फायदा झाला. म्हणजे तो एक पिकाहून 2 पिकावर गेला. दुसरं, अतिवृष्टीमध्ये साचून राहणारं पाणी ज्याने रब्बीच्या पेरण्या लांबायच्या, शेतं चिबडायचे, त्याच्यातूनही शेतकरी वाचला. म्हणजे हे जे काही लाभ होते अत्यंत कमी वेळेमध्ये. आणि जलतारा इतकी सोपी पद्धत आहे की याला फक्त एक JCB machine लागतो आणि खड्डे करण्यासाठी आणि त्यात भरण्यासाठी दगड लागतात. मार्गदर्शनाला आम्ही तयार येतं, आम्ही गावोगाव फिरतोय, कार्यशाळा घेतो, प्रबोधन करतोय, मार्किंग करून देतोय, शेतकऱ्याला हवी ती मदत करतोय.
आणि मग याने जलतारा या 5 वर्षामध्ये देशभर आणि वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या शेतापर्यंत पोहोचला. आणि मग या प्रवासामध्ये ही वाढलेली व्याप्ती, शेतकऱ्यांचे संपर्क, जबाबदारी वाढत गेली. आणि कुठलीही गोष्ट, मी या मताचा आहे की जोपर्यंत शेतकरी स्वतः लाभ घेत नाही तोपर्यंत तो त्याला खरं म्हणत नाही. आणि जलताराच्या बाबतीमध्ये ते घडलं. म्हणून जलतारानं मला अभिमान वाटतो की शेतकऱ्यांना एक विश्वास दिला आहे की धरणं, बंधारे किंवा पाईपलाईन, कॅनल हे जरी आपल्या गावाला नसलं आणि आपण जर प्रत्येक एकरामध्ये एक शोषखड्डा केला आणि तो दगडानं भरला, त्याचं पुनरुज्जीवन दरवर्षी जर केलं आणि 4 महिने पावसाच्या प्रत्येक थेंबाला जर जमिनीच्या भूगर्भात नेलं तर आपणही बागायतदार बनू शकतो. हे तंत्र जलतारानं दिलं आणि त्याचं सौभाग्य हे मला मिळालं, मला सुचला, मी प्रत्यक्षात अंमलात आणला आणि तो आज देशांचा विश्वास बनला. तर यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते? आणि मग हे पुरस्कार मिळणं, कौतुक सोहळे होणं, एखादा माणूस जर पछाडल्यासारखं काम करत असेल तर त्याची दखल घेतल्या जाते आणि खरंच हे दखल घेणारे पण मोठ्या मनाचे असतात. आणि आज मला अभिमान वाटतो की गुरुदेवाच्या आशीर्वादानं, माझे मित्र मनूजींच्या सहकार्यानं, आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं यावर्षी भारत सरकारच्या जलशक्ती मंत्रालयाच्या 6व्या नॅशनल वॉटर अवॉर्डनं जलताराला सन्मानित करण्यात आलं. दिमागदार सोहळा दिल्लीला झाला. त्या सोहळ्याला राष्ट्रपती श्रीमती द्रौपदीजी मुर्मू होत्या, केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil साहेब होते, राज्यमंत्री सोमन्नाजी, राजभूषण चौधरीजी आणि तमाम भारतातले वेगवेगळे शासकीय मोठमोठे अधिकारी, आणि त्यामध्ये जलताराचा सन्मान झाला. ही एक गोष्ट महत्त्वपूर्ण आहे. पण त्याच्यापेक्षा दुसरी महत्त्वाची गोष्ट दीपकजी जी तुम्ही नमूद केली की 10च दिवसाच्या नंतर या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी यांनी 2047चा विकसित भारत कसा असेल याबद्दल उद्दिष्ट फायनल केले. प्रत्येक विभागाला त्यांनी टार्गेट दिले आणि तुम्ही आत्तापासून प्लॅनिंग करा आणि त्या प्लॅनिंगनं तुम्ही काम करा. आणि आज भारत कृषीप्रधान देश आहे. कृषीला लागणाऱ्या साधनांपैकी पाणी महत्त्वाचं साधन आहे आणि जलशक्ती मंत्रालयानं विकसित भारत 2047 सुजलाम भारत आणि त्यावर आधारित एक पाणी परिषद दिल्लीला आयोजित केली 28-29 नोव्हेंबरला आणि त्याला सगळे शासकीय अधिकारी होते सचिव लेवलवरचे, आणि त्यात मी फक्त एक अशासकीय व्यक्ती होतो की जलताराचा संशोधक म्हणून त्या ठिकाणी मला बोलवलं. जलतारा हा पॅटर्न त्यांच्यासमोर मला सादर करता आला आणि सगळ्यांनी कौतुक केलं आणि पूर्ण देशभर जलतारा प्रकल्प राबवला जाणार आहे. ह्याच्यापेक्षा मोठं भाग्य काय असू शकतं? आणि मला आनंद फक्त एकाच गोष्टीचा आहे की परत माझा भारत हा कृषीप्रधान आहे आणि कृषीला लागणारं सगळ्यात महत्त्वाचं साधन पाणी. तुम्ही आत्ता एक उल्लेख केला होता की तिसरं महायुद्ध पाण्यासाठी होणार आहे.
मला सौभाग्य मिळालेलं आहे की तिसऱ्या महायुद्ध पाण्यासाठी होणं आणि ते थांबवण्याचा एक खारीचा वाटा माझ्या माध्यमातून जर मला शेतकऱ्यांसाठी देता आला तर यापेक्षा मोठं सौभाग्य काय असू शकतं. एक फार सुंदर गोष्ट आहे. एक फार मोठं जंगल होतं आणि त्या जंगलाला एकदा आग लागली, मोठा वनवा लागला आणि सगळे लोक विचार करत होते की जंगलाला आग लागलेली ही विझू शकत नाहीये, म्हणजे सगळेजण हतबल होऊन जंगलातून बाहेर पडत होते. तिथं असंख्य जीवजंतू होते जे त्या आगीमध्ये त्या वनव्यामध्ये मरत होते. आणि मग प्रत्येक जणांनी आपलं कर्तव्य निभवावं, जंगलाला विझवण्यासाठी काहीतरी योगदान द्यावं, एका चिमणीच्या लक्षात आलं आणि बाजूला त्या जंगलाच्या असलेल्या धरणामधून ती चिमणी तिच्या चोचेमध्ये पाणी आणत होती आणि त्या वनव्यावर ती एक एक थेंब पाणी टाकत होती. विचार करणारे बुद्धिजीवी असा विचार करत होते की या चिमणीच्या एका थेंबानं तो वनवा थांबन का, बरोबर आहे ना?
बरोबर.
पण त्या चिमणीला एक समाधान होतं की कुठं ना कुठं तरी माझं योगदान हा वनवा थांबवण्यासाठी मी देत आहे. प्रामाणिकपणे ती तिचं काम करत होती, पण इतकी पछाडलेली होती की म्हणजे काही भागापुरतं तरी तिनं एक संदेश दिला की आपण सगळेजण जर या योगदानामध्ये जर एकत्र आलो तर निश्चितपणे हा वनवा थांबू शकतो. आणि मला अभिमान आहे की आज माझ्यासोबत जे जलतारा सेवक म्हणून कार्य करतायत, गुरुदेवांचा आशीर्वाद आहे आणि मनुजींचा सहकार्य आहे, आपल्या सगळ्यांचं सहकार्य आहे आणि सगळे शेतकरी जर या अभियानामध्ये आले तर निश्चितपणे जलताराच्या माध्यमातून आपण शेती व्यवसाय वाचू, आपण बागायतदार बनू, पाणी पातळी वाचू, पावसाच्या प्रत्येक थेंबाची किंमत ही आपण जमिनीच्या भूगर्भात नेऊन त्याची साठवणूक करू आणि निश्चितपणे आपलं चित्र बदलून आपली समृद्धता परत आपण आणू. हे निमित्त मला बनता आलं आणि पुरस्कार मिळून माझ्यावर जबाबदारी वाढली आहे. आणि आता मी शेतकऱ्यांना हे आव्हान करतो की आता कुणाची वाट पाहण्याची गरज नाही, तुम्हाला पाहिजे त्यावेळी तुम्ही संपर्क करू शकता. या भूमीमध्ये याचं संशोधन झालेलं आहे, वाटूर तालुका परतूर जिल्हा जालना, या शेतावर तुम्ही या ठिकाणी भेट देऊ शकता. दीपकजींना संपर्क करा, मला संपर्क करा आणि आता स्वतःहून आपल्या शेताचं शेत पुनर्भरण जलताराच्या माध्यमातून करा आणि आपण बागायतदार बना, समृद्ध बना. एवढंच या ठिकाणी मी आज व्यक्त होतो आणि थांबतो.
तर शेतकरी मित्रांनो, वाटूर फाट्यामधून झालेला प्रवास हा भारताच्या एका सर्वोच्च स्थानापर्यंत आता गेलेला आहे. तर ही फार विशेष गोष्ट आहे. विशेष म्हणजे पूर्ण भारताचं लक्ष आता जलतारावर आहे. जलतारा हे शेतकऱ्याचे बरेचसे प्रश्न, बरेचसे म्हणण्यापेक्षा सगळे पाण्याचे प्रश्न आणि पाण्याला लागून असलेले आर्थिक प्रश्न मिटवायचं एक साधन म्हणून जलतारा, जे काही संशोधक आपल्याबरोबर आहेत ज्यांनी शोधला हा जलतारा प्रकल्प आणि आता खूप मोठं काम सरांच्या मागं लागलेलं आहे असं पण आपण म्हणू शकतो. तर त्यांना पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो पुढच्या कार्यकालासाठी आणि धन्यवाद मानतो. एवढा चांगला जो जलतारा प्रकल्प आहे तो शेतकऱ्यांना त्यांनी दिला आणि त्या दृष्टीने आता सर्व भारतातले जे काही सर्वोच्च मंडळी आहेत ते सुद्धा या जलताराकडं एक आशेच्या किरणाने बघत आहेत. तर सर खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
जय गुरुदेव. राम राम.
जय गुरुदेव. राम राम.
राम राम.